खाली लावा, खाली. तसं नाही येणार, खाली लावा.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नदी असलेली जगबुडी नदीमध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. जगबुडी नदी पात्रात कार कोसळून पाच जणांचा मृत्यू झालाय. अंत्यसंस्काराला हे कुटुंब निघालं होतं आणि याचवेळी त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. मुंबई मीरा रोड येथून देवरुख येथे जाणाऱ्या कुटुंबियांचा दुर्दैवी अंत झालाय. मदतीसाठी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह शेकडो हात सरसावलेत, मात्र नियतीनं त्यापूर्वीच डाव साधल्याने कारमधील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज पाच लोक इथं अ, ज- ब- म- मयत झालेले आहेत, एक अ, गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडूनच तुम्ही इथं ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही श- या शासनाला कळेल.
की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते, सहा ते सात जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली. त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आले. मग क्रेनच्या सहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.